ले यांना झालेलं मतदान या सगळ्या मतदानाची आकडेवारी जर आपण पाहिली तर गेली अनेक वर्ष म्हणजे मला तर आठवतं हो मी चाळीस बेचाळीस वर्ष मनसर शहरामध्ये प्रामाणिकपणानं समाजामध्ये काम करतोय आमचे बाळासाहेब बानखिले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरथचंद्र पवार गटाचे ते मंचरचे सरपंच राहिलेले आहेत ते सुद्धा अनेक वर्ष समाजामध्ये रात्रंदिवस काम करतात समाजाला मदत करण्याची भूमिका घेतात अशा सगळ्या भूमिका असताना देखील आम्हाला झालेलं मतदान हे निश्चितच शंकास्पद असणारं मतदान आहे आणि मंचरची निवडणूक जर पाहिली तुम्ही तर पहिल्यापासनं एक दबावचं राजकारण मंचर शहरामध्ये खेळलं गेलं त्याचबरोबर बाहेरच्या लोकांचा झालेला प्रचंड हस्तक्षेप या मंसरकारांनी पहिल्यांदा मंचरच्या निवडणुकीमध्ये अनुभवलेला आहे त्याचबरोबरीनं पैशाचा होणारा प्रचंड वापर तो देखील आपण पाहिलेला आहे कधी नाही तो एवढा कोट्यवधी रुपयाची उलाढाल निवडणुकीच्या माध्यमातून मनसर शहरात झाली आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं कारण आणि मोठं कारण की जे तुम्हालाही त्या ठिकाणी निदर्शन असेल की जे काय आमच्या उमेदवारांना झालेलं मतदान आहे आणि समोर विजयी उमेदवारांना झालेलं मतदान आहे याची गोळाबरीच केली तर मंचर शहर आहे तसं पाहिलं तर पूर्वीपासनं शिवसेनेच्या विचारधारेला मानणारं म शहर आहे परंतु आमची जी शंका आहे व्यक्तिशा माझ्या दृष्टीनं मी जो केलेला अभ्यास आहे त्याच्यातनं एक निष्कर्ष निश्चित निघतो की एवढ्या कमी प्रमाणामध्ये झालेलं मतदान हे जनतेने आम्हाला नाकारलं आहे असं म्हणून चालणार नाही तर हा शंभर टक्के मशीनमध्ये जो काय पंधरा वीस दिवसाच्या कालखंडामध्ये झालेला घोळ आहे तो शंभर टक्के या ठिकाणी झालेला आहे तो निदर्शनास येतो आहे कारण या पद्धतीचंच मतदान बाजूची खेड नगर परिषदेची निवडणूक झाली त्याही ठिकाणी आमचे जे मशालीचे उमेदवार होते त्यांनाही नऊशे मतदान झालेलं आहे जुन्नरला नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ज्या होत्या आमच्या मशालीवरच्या त्यांनाही सातशे एक्कावन्न मतं झालेली आहेत आणि महाराष्ट्रातल्या अनेक अशा नगरपंचायती नगरपरिषदा आहेत मी सकाळी सचिन गोयर यांच्याशी बोलताना त्यांनी तीच खंत व्यक्त केली की के अनेक उमेदवारांना नगराध्यक्षपदाच्या सातशे आठशे नऊशे म्हणजे हजाराच्या आतमध्ये झालेलं मतदान आहे म्हणजे याचाच अर्थ कुठंतरी हा प्रचंड मोठा स्कॅम त्या मशीनमध्ये झालेला आहे आणि या दृष्टीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संपवण्याचं धोरण या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटानं अवलंबलेलं आहे नगरसेवकाच्या उमेदवारांनासुद्धा तुम्ही सगळ्या नगरपंचायतचा नगरपरिषदांचा महाराष्ट्रातल्या अभ्यास करा दहा पंधरा वीस पंचवीस चाळीस पन्नास अशी मतं पडलेली आहेत म्हणजे मंचरचंच उदाहरण नाही तर अनेक गावांमध्ये अशा प्रकारचं ज्या ज्या ठिकाणी पराभव झाला तिथे ही भूमिका आलेली आहे आणि ज्या गावांमध्ये चांगली पहिल्यापासून ताकद आहे त्या ठिकाणी मात्र काही गोष्टी त्यांनी शंभर टक्के तुम्ही जर अभ्यास केला तर अनेक ठिकाणी जिथं जिथं आमचे निवडून आलेत ती पूर्वीपासनं असणारी ताकद आहे किंवा नवीन काही असणारी धोरण चेहरे आहेत त्या ठिकाणी विजय मिळालेला आहे परंतु अनेक ठिकाणी हा मशीनचा घोटाळा आहे आणि दुसऱ्या बाजूनी प्रचंड असा पैशाचा वापर आहे म्हणजे पैसा आणि मशनी या दोन्हीच्या कैचित आम्ही मंडळी सापडलो त्यामुळे त्या, त्या पराभवाचा स्वीकार करणं आमच्याच्यानं अशक्य आहे परंतु जनतेने जो काय निर्णय दिलेला आहे जो काय त्या ठिकाणी कौल दिलेला आहे तो मान्य करून येणाऱ्या पुढील कालखंडामध्ये आम्ही मंडळी सातत्यानं पूर्वी जसं समाजामध्ये काम करत होतो तीच भूमिका ठेवून मंचरकारांच्या हिताच्या दृष्टीनं निर्णय घेऊ ज्या ठिकाणी विरोध करण्याची भूमिका येईल त्या ठिकाणी चौकात उतरून विरोधाची भूमिका घेऊ पण मंचर शहरामध्ये जो बाहेरच्या व्यक्तींचा हस्तक्षेप होतो आहे तो थांबवल्याशिवाय आम्ही मंडई कुठेही शांत बसणार नाही आणि पुन्हा एकदा ज्या मतदारांनी आम्हाला मतदान केलेलं आहे त्यांचे आभार मानतो ज्यांनी मतदान केलं नाही त्यांचे आभार मानतो सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद